HM GHATMATA NEWS.
पलूस तालुक्यातील वसगडेत जमिनीच्या मोबदल्यासाठी आक्रमक शेतकऱ्यांचा रेल्वे रुळावर ठिय्या. रेल्वे प्रशासनाविरोधात पलूस तालुक्यातील वसगडे येथे शेतकऱ्यांनी रेल्वे रुळावर झोपून आंदोलन केले आहे. बुधवारी रात्रीपासून गुरुवारी सकाळपर्यंत रेल्वे बाधित शेतकऱ्यांनी रेल्वे रुळावर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. यामुळे पुणे मिरज रेल्वे सेवेवर परिणाम झाला आहे. संतप्त शेतकऱ्यांनी पुणे लोंढा दुहेरी मार्गावरील एका रुळावर ठाण मांडत आंदोलन सुरू केले आहे. वसगडे येथील 50 ते 60 शेतकऱ्यांच्या पुणे लोंढा दुहेरीकरणासाठी रेल्वे प्रशासनाकडून जमीन संपादित करण्यात आल्या आहेत. मात्र अद्याप जमिनीचा मोबदला देण्यात आला नाही. गेल्या 2 वर्षापासून शेतकऱ्यांकडून आंदोलन करण्यात येत आहे. मात्र रेल्वे प्रशासनाकडून दखल घेण्यात येत नाही. त्यामुळे आक्रमक शेतकऱ्यांनी रेल्वे प्रशासनाकडून संपादित केलेल्या जमिनीवर गेल्या 2 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. मात्र प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याने संतप्त शेतकऱ्यांनी काल रात्रीपासून थेट रेल्वे रुळावर ठिय्या मारत झोपून आंदोलन सुरू केले आहे. स्थानिक व रेल्वे प्रशासनाकडून शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र मोबदला मिळत नाही तोपर्यंत हटणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे.
HM GHATMATA NEWS.